नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायला थोडा लेटच झाला, कारण इतर काही कामामध्ये मी बिझी असल्यामुळं हा व्हिडिओ बनवू शकलो नाही. परंतु आता जी GMC धुळेची परीक्षा आहे किती 18 तारखेपासून, बरोबर, 18 सप्टेंबरपासून, जेमतेम तुम्हाला 5 दिवस बाकी आहेत. एक प्रश्नपत्रिका जी GMC नागपूरची झालेली, ऑलरेडी मी 2 तारखेच्या ह्याची बनवलेली आहे, परंतु 4 सप्टेंबरची बाकी होती. तर ज्या पोरांनी शिफ्ट वाईज प्रश्न दिले त्या प्रश्नाची उत्तरं देखील मी देण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्या अनुषंगाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. मग बघा, शिफ्ट 1चे काही प्रश्न मिळाले, आता रँडम मिक्स झालेले आहेत. ज्याचा प्रश्न देता आलं ते देणारच आहे, ज्याचं नाही आलं ते तुम्ही स्वतःहून बघा किंवा त्याचा पॅटर्न समजून घ्या. MTS stadium कुठे आहे असा प्रश्न होता, म्हणजे ह्याचंच काय महाराष्ट्र क्रिकेट स्टेडियम हे गहुंजे पुणे येते. त्यानंतर नागपूरचे सहाय्यक पोलीस आयुक्त कोण असं प्रश्न होता, निसार तांबोळी. आता तुम्ही काय करा, धुळे संदर्भात जे काय आहेत, धुळे शहराचे म्हणजे धुळे शहराचे पोलीस आयुक्त, आपण धुळे जिल्ह्याचे SP असे बघा, धुळे पोलीस अधीक्षक हे श्रीकांत धिवरे आहेत. त्यानंतर CEO पण लक्षात ठेवा, म्हणजे त्या त्या जिल्ह्याचे CEO अशा संदर्भात लक्षात ठेवा की जे IAS अधिकाऱ्याचे केडर आहेत आणि ते महत्त्वाचे आहेत, तुमच्या परीक्षेला येतात. त्यानंतर महाराष्ट्र खालीलपैकी वास्तू संग्रहालय कोणते? राजा दिनकर वास्तू संग्रहालय पुणे. काशीद बीच कुठे आहे? ते मुरुड या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, नागपूरचा खालीलपैकी किल्ला कोणता? सीताबर्डी. आता तुम्ही काय करायचे आहे मित्रांनो, धुळे जिल्ह्यात जे किल्ले आहेत ते सगळे किल्ले तुम्ही लिहून घ्या. त्यानंतर धुळे जिल्ह्यात जर कुठलं असं आहे, म्हणजे जरी महाराष्ट्रात फेमस नसेल परंतु तिथे एखादी थंड हवेचं ठिकाण आहे, त्या गोष्टीकडे लक्ष द्या, बरोबर. धुळेच्या आजूबाजूचे जिल्हे कोणकोणते आहेत, त्यांची बाउंड्री कोणती आहेत ते पण तुम्ही लक्षात घ्या आणि त्याचे उत्तर द्यायचा प्रयत्न करा. धुळे जिल्ह्यात एकूण किती विधानसभा आहेत ते बघा. त्यानंतर धुळे जिल्ह्यात लोकसभा सीट्स किती आहेत ते बघा. हे तुम्हाला सांगतोय, जनरली मी द्यायचा प्रयत्न करेलच, परंतु वेळेअभावी मला शक्य होत नाही. परंतु हे तुम्ही गोष्टी करा, मी सांगतो हे आहे, सर्च करा गुगलवर, तुम्हाला मिळून जाईल. मी फक्त तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो आता सध्याच्या कंडिशनला. नितीन गडकरी यांचा लोकसभा मतदारसंघ कोणता? नागपूर. मग आता काय करा बघा, सुरुवात जे भामरे होते तुमचे लोक धुळेमध्ये, त्यांना पराभूत कोणी केलेलं आहे? काँग्रेसच्या शोभा बच्चाव मॅडम यांनी, बरोबर. मग हे तुमच्यासाठी महत्त्वाचंच आहे. बरं, हा धुळेचा तुमचा ना काही पार्ट धुळे हा धुळे मालेगावमध्ये येतो ना लोकसभेचा, बरोबर का? मालेगाव धुळे म्हणजे नाशिकचा अर्धा भाग इकडं, नाशिकचा अर्धा भाग, परंतु काही भाग जो आहे धुळेचा तो दुसऱ्या मतदारसंघात जातो. म्हणजे धुळे जिल्ह्यात जर विचार केला तर 2 मतदारसंघ येतात वाटतं लोकसभेचे. मग आता ते दुसऱ्या मतदारसंघातले कोणते खासदार आहेत ते पण तुम्ही लक्षात घ्या. अशा काही गोष्टी आहेत ते तुम्ही धुळे जिल्ह्यासाठी अभ्यास करा. काशीद बीचचं ठीक आहे, मी घेतलं. कोंढाणा किल्ल्याचे दुसरे नाव काय? सिंहगड. सांस्कृतिक केंद्र नागपूरमध्ये कुठे आहे? म्हणजे आता ॲड्रेस विचारलं होतं ते. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष रजनीश सेठ. स्त्री मुक्ती व लिंग विरोधी आंदोलन कुणी केलं होतं? सौदामिनी राव यांचं निधन झाल्यामुळे त्यावर प्रश्न आला होता, बरं.
पुढचा इंग्लिश कसा होता तर पॅराजंबलवर 5-6 प्रश्न होते. ॲक्च्युअलमध्ये GMC taste series जी आहे आपली 32 रुपये 31 रुपयाची, त्यामध्ये हे सर्व आपण कव्हर केलेलं आहे. स्पेलिंग करेक्ट, आता तुम्ही खरं सांगायला गेलं तर 3-4 प्रश्न आहे, वोकॅबलरीवर प्रश्न आहेत. मी अजूनही सांगतो, टर्निंग पॉईंट्सवर संपूर्ण इंग्रजी शब्दसंग्रह म्हणून केवळ 21 रुपयेमध्ये 2100 ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आजच्या तारखेला उपलब्ध आहेत हो. तिथं तुम्हाला 21 रुपये जास्त वाटत असेल तर हा खूप मोठा प्रश्न आहे माझ्यासमोर. बघा, तुम्हाला शक्य असेल तर ते टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा, तिथे ते आहेत. स्पेलिंग करेक्टचे 3-4 ठीक आहे. पॅसेजवर, एसेवर, हां 100% TCS IBPSमध्ये पॅसेज आहे. आणि आपल्या GMC taste series ज्यांनी जॉईन केली तर मला माहीत आहे की आपण कॉम्प्रिहेन्शन म्हणून किती प्रॅक्टिसला दिलेलं आहे. त्यानंतर करेक्ट सेंटेन्स, बरोबर, फाइंड the error त्या वाक्यामधले, अशा प्रकारचे हे काय म्हणतात प्रश्न स्वरूप आहे, त्यात काही विषय नाही. फिल इन the blanks हे 3-4, बरोबर. परीक्षा पॅटर्न मराठी व्याकरण सोपं होतं, परंतु जर आता मराठी व्याकरण सोपं आहे तर तुम्हाला एकच सांगतो, मराठीमध्ये कोणतीही परीक्षा दुसऱ्या मराठी व्याकरण सोपं असू द्या की अवघड असू द्या, पैकीच्या पैकी मार्क पाहिजेच, कारण तिथं तुम्हाला मोजके पुस्तकं वाचायचे आहेत आणि रिव्हिजन पण कमी करायचे आहे. म्हणजे मराठीमध्ये आउट ऑफचं टार्गेट नेहमीच ठेवायचं. वाक्यरचनेवर 5-6 होते, समानार्थी शब्द 3-4 आहेत, विरुद्धार्थी शब्द 3-4 आहेत, बरोबर. त्यानंतर काळ ओळखावर 3-4 प्रश्न आहेत. त्यानंतर math and reasoning ह्यावर काय प्रश्न आले होते, सरळ व्याज, बोट व प्रवाह, शेकडेवारी, नफा तोटा, मिश्रण, वयवारी, म्हणजे नेहमीचे येतात त्याच पद्धतीनं. ह्याच्यात लेवल तुम्ही खालीवरी म्हणजे हार्ड टू लेवल, हार्ड लेवलचं करा जनरली प्रॅक्टिस करत असता. रिझनिंग म्हणजे इझी टू मॉडरेट होता, म्हणजे सोपा ते मध्यम, अवघड देखील नव्हता. ॲक्च्युअलमध्ये ही GMCची जी तुमची पोस्ट आहे ना मित्रांनो, गट डची आहे. आणि ज्यावेळेस आपण टेस्ट सिरीजमध्ये तयारी करून घेतलो ना, ते तुम्हाला गट ब ह्या लेवलची करून घेतलेली आहे टेस्ट सिरीजमध्ये. सेंट्रल लेवलचे एक्झामचे सगळे प्रश्नाचा ॲनालिसिस करून आणि स्टेटमध्ये झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका TCSच्या त्याचा आणि IBPSचा काही अभ्यास करून हे तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. इंग्लिशमध्ये पॅसेज वर प्रश्न होते. GKमध्ये नागपूर जिल्ह्यातील रामटेक मतदारसंघाचा मतदार कोण, म्हणजे मतदार म्हणण्यापेक्षा आता उमेदवार कोण असं निवडून आलेला ह्याच्यावर प्रश्न होता, असं त्या मुलाचं म्हणणं आहे. हे 5-6 जणांनी पाठवले, आपण ते कव्हर केलेलं आहे. त्यामध्ये मॅथ्समध्ये आयातवर 2 प्रश्न होते, बाकी सिम्प्लिफिकेशनवर आधारित, सिम्प्लिफिकेशन म्हणजे सरळ रूप देणे अशा प्रकारचे. नागपूर जिल्हा 5 ते 6 प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं नाव काय, नागपूर संस्था रिलेटेड 2 प्रश्न, त्र्यंबकेश्वर कोणत्या टेकडीवर आहे, ब्रह्मगिरी, नागपूर करार 28 सप्टेंबर I think तारीख आहे ती. आता तुम्हाला धुळे संदर्भात वेगळं बघावं लागेल. पुढे इंग्लिश खूप सोपी होती म्हणाय, त्यांचं पॅसेजवर प्रश्न होता, खूप लहान पॅसेज होता, त्यावर 10 प्रश्न होते. पॅराजंबलवर 3 प्रश्न होते. मग word repeat same meaning in paragraph 3 question होते. Sentence structure correct tense 3 क्वेश्चन होते. त्यानंतर बघा मराठीवर 5 क्वेश्चन टफ, बाकी सोपी होती असं. त्यामुळे मन जिंकणाऱ्यासाठी कोणता पर्याय आहे, मनोहर, मनमोहक अशा प्रकारचे ऑप्शन होते. एररवर 3, समानार्थीवर 3, मराठी पॅराजंबल. आता हे एकूण 3 शिफ्ट झाले बरं का 4 सप्टेंबरला. मग हे त्याच्यामुळे हे तुम्हाला वाटत असेल की हे सर काय सांगत आहेत, हे वेगवेगळ्या शिफ्टला जसे आले तसे पोरांनी दिले तसं मी ते तुम्हाला दिलेलं आहे. PDF तर ऑलरेडी शेअर केलेलं आहे. तुम्ही फक्त समजून घ्या की पेपर पॅटर्न कसा आहे, प्रश्नाचं डोक्यात घ्यायचा विचार करू नका तुम्ही. मॅथचे हार्ड होते 5, सेकंड शिफ्ट चालू आहे. त्यानंतर ओके, काही प्रश्नही झालेलेच आहेत. कसे प्रश्न ही PDF तुम्हाला नागपूर शिफ्ट GK ठीक आहे. Kondana Killa also known as Sinhagad, Radhanagari wild life sanctuary famous for Rangave. त्यानंतर Maharashtra government how much money to हां टू 11 जे काही T20 world cup जिंकले त्याला महाराष्ट्र शासनातर्फे 11 कोटी रुपये दिलेला आहे, बरोबर ना. माझगाव डॉक नॅशनलाइज कोणत्या वर्षी नॅशनलाइज झाले? 1960. MCA stadium कुठे आहे? पुणे, गहुंजे. त्यांना साऊथ झोन कल्चरल ॲड्रेस विचारले नागपूरमध्ये कुठं आहे. आणि नितीन गडकरी त्यांचा मतदारसंघ Nagpur. How many amount to Warkari Dindi given by government, Warkari दिंडीसाठी महाराष्ट्र शासनाकडून किती रुपये काय म्हणतात त्याला पैसे दिलेले आहे असा प्रश्न होता. ठीक आहे. Brinjal Biyani freedom fighter hometown Hatnur Balapur म्हणजे बलापूर अकोला तालुका बलापूर बालापूर आहे. ठीक आहे, त्यामधले होते ते, म्हणजे रेषे उत्तर सांगतो मी. शंकर महाले फ्रीडम फायटर स्वातंत्र्य सैनिक हे नागपूरचे होते. सीताबर्डी किल्ला नागपूर, हे शिफ्ट पहिल्यामधले आहेत. त्यानंतर शिफ्ट सेकंडचं बघू आता. शिफ्ट सेकंड पेपर, वाक्यांचा क्रम लावून परिच्छेद तयार करणे 5 प्रश्न, मराठी व्याकरण शब्द पूर्ण अर्थपूर्ण अचूक शब्द 6 प्रश्न, समानार्थी शब्द मराठार्थी म्हणजे विरुद्धार्थी मराठीमधील 4-5 प्रश्न, वाक्यातील चुका ओळखा ABCD असे 5 प्रश्न. इंग्लिश कसा होता बघा, पॅसेज 7 क्वेश्चन होते, एरर 5, शिफ्ट दुसरा सांगतोय आपण, फ्रेजेसवर 3, सिनॉनिम अँटोनिम 4, पॅराजंबल 4, GK GS जास्तीत जास्त चालू घडामोडी, बाकी नागपूर जिल्हा विशेष 4 प्रश्न, लाडकी बहीण योजना 1 प्रश्न, लाडकी भाऊ योजना 12वी म्हणजे डिप्लोमा 6,000 8,000 10,000 जे काही सध्या देत आहेत, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, महाराष्ट्रातील उंच धबधबा ठोसेघर जो जिल्हा सातारा या ठिकाणी आहे, ठोसेघर आहे. सातपुडा पर्वतरांगेतील थंड हवेचे ठिकाण पाल जिल्हा जळगाव. पेशवे बाजीराव पहिले, त्यांचं नाव बाजीराव बल्लाळ भट. आता त्यांच्याबद्दल प्रश्न होता, आता कसा प्रश्न होता एवढं क्लिअरिटी आली नाही आपल्याला. मॅथ रिजनिंग कसं होतं बघा, सिम्प्लिफिकेशन बॉडमासवर सरळ रूप द्या नाही का, भागू कंचे बेव, स्क्वेअर रूट वाले मिक्स होते असं त्यांचं म्हणणं, बट सिम्पल म्हणजे सोपं होतं, सिम्प्लिफिकेशन क्वालिटी हे अशा प्रकारचं होतं असं त्यांचं म्हणणं आहे. इमारती मजले अरेंजमेंटवर होता. अजून काय, चक्रवाढ व्याज यावर प्रश्न होता. रेल्वे स्पीड डिस्टन्स म्हणजे रेल्वेची गती, गुणोत्तर व प्रमाणावर 2 प्रश्न, अल्फाबेटवर म्हणजे नंबर सिरीज त्याच्यावर 3-4 प्रश्न, नंबर्स लाईन्स क्रम डावीकडून उजवीकडे 5 प्रश्न, आयताची परिमिती 2 प्रश्न असे प्रश्न होते. मराठी व्याकरणामध्ये समानार्थी विरुद्धार्थी 2 पॅसेज वेगवेगळे आहेत बरं का. हे नागपूरचे खासदार नितीन गडकरी, त्यानंतर बुद्धिमत्ता पझल कोडिंग सिरीज, बैठक व्यवस्था, नातेसंबंध. ठीक आहे. आता GKचे काही प्रश्न पाहू. इंडियन विनर टीम 20 11 कोटी, हे डबल डबल प्रश्न आहेत, मी कॉपी पेस्ट केलं आणि ते तुम्हाला पाठवलेलं आहे. जे नवीन आहे ते मी सांगतो, मी बरोबर तिथं माझ्या लक्षात येतेच की कोणतं आहे. हे परत रिपीट रिपीट आले आहेत. हे PDF मी तुम्हाला देतो. टर्निंग पॉईंट्स तुम्ही काय करा, GMC search करा, तिथं टर्निंग पॉईंटचा लोगो दिसेल तुम्हाला, ते टेलिग्रामवर ही PDF मिळेल. हा, जे नवीन आहेत ते मुलं, ॲक्च्युली मी ही टेलिग्रामवर जे जॉईन मुलं आहेत ना त्यांच्यासाठीच बनवतो आहे, म्हणजे आपले विद्यार्थी आहेत, कारण त्यांना प्रत्येकांना मी सांगू शकत नाही काय करायला पाहिजे, हे सांगायसाठी बनवतो आहे. बघा अशा प्रकारे ही प्रश्न आहेत. छिंदवाड हे ते काही गरज नाही. आता डायरेक्ट तिसरा हे काही एका मुलाने हे PDF दिलेलं आहे, शेवटी तेच आहे, काही अडचण नाही. हे तुम्ही वाचून घ्या. मी तुम्हाला आता सांगतोय धुळ्यासाठी काय करायचं. मी एकदा पॉईंट देतो तुम्हाला, इथं कोरं कागद घेतो मी, सांगतो आता धुळ्याला काय करायचे एक सांगतो. परत एकदा धुळेसाठी काय करायला ते सांगतो. धुळे जिल्हा विशेष पूर्ण वाचायचे आहे तुम्हाला, पुन्हा एकदा सांगतो. धुळे जिल्ह्याविशेष वाचत असताना धुळे जिल्ह्याचा जो प्राचीन इतिहास आहे तो देखील तुम्हाला वाचायचा आहे बरं का, प्राचीन इतिहास. त्यानंतर प्राचीन इतिहास ते पूर्ण आधुनिक म्हणजे आजच्या तारखेपर्यंतचा इतिहास एक प्रकारे वाचायचं. बरं, धुळे जिल्ह्यासंदर्भात जे काही चालू घडामोडी आहेत त्या देखील तुम्हाला वाचायच्या. म्हणजे आता ह्याच्यामध्ये काय येणार माहिती आहे का, CEO कोण, कलेक्टर कोण, SP कोण, हे आले बरोबर. त्यानंतर जर समजा आता तुमचा GMCचा पेपर आहे म्हणून जिल्हा आरोग्य अधिकारी कोण हे पण एकदा वाचून घ्या. आता धुळे जिल्ह्यात जे पॉलिटिकल लीडर्स आहेत ते पॉलिटिकल लीडर्स म्हणजे आत्ता जी सिटिंग आहेत ते बरं, जसे शोभा बच्छाव काँग्रेस खासदार. आता नंदुरबार तुमच्या आजूबाजूला कोणकोणते, नंदुरबारला एक घ्या, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा हे दोन्ही त्यांचे नेहमी प्रश्न येतात, कारण एकमेकाचं विभाजन झालं ना तेव्हाच नंदुरबार जिल्हा झाला. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, काही ठिकाणे धुळे जिल्ह्यामध्ये आहेत ना ते ठिकाणं आणि ते तालुके, त्यानंतर धुळे जिल्ह्यात असलेल्या नगरपंचायती, नगरपालिका संख्या, पंचायत समिती ह्यांच्या संख्या, तालुके किती याच्या संख्या, कोणत्या तालुक्याला कोणत्या जिल्ह्याची सीमा लागते, त्यानंतर धुळे जिल्ह्याला लागून कोणत्या राज्याचे आहेत का सीमा लागून, बरोबर.
म्हणजे बघा, तुमचं धुळे जिल्ह्याचा जो लास्ट गाव आहे, माझ्या मते सांगवी गाव आहे, तिथून माझ्या मते I think मध्य प्रदेशची बाँड्री होते ना लागू, तिकडं इंदोरकडे जाताना. नॅशनल हायवे 3 मुंबई आग्रा जो आहे तो धुळेवरूनच जातो. त्यानंतर ते झालं, धुळे शहरामध्ये एक संग्रहालय आहे इतिहासाच्या संदर्भात, नाव आठवत नाही, त्याची स्थापना, त्याची पार्श्वभूमी ही सगळं गुगलवर सर्च करा बरं, गुगलवर सर्च करा. सांगितलं मी धुळे जिल्ह्यात. धुळे जिल्ह्यात काही प्रेक्षणीय स्थळे असतील, बरोबर, पर्यावरणासंदर्भात ते पण घ्या. काही डोंगर रांगा गेलेल्या आहेत का धुळे जिल्ह्यातून ते बघा. तिसरीमध्ये एक तुम्हाला एक पुस्तक आहे, मी सांगतो, परिसर अभ्यास तिसरी, त्याच्यातनं ते पुस्तक अवेलेबलच करून घ्या आणि ते पूर्ण पुस्तक वाचा धुळे जिल्ह्यासंदर्भात, तिथं तुम्हाला माहिती मिळेल. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील जे काही फ्रीडम फायटर होते, फ्रीडम स्वातंत्र्य सैनिक, त्यांचा देखील अभ्यास करणं तुम्हाला आवश्यक आहे. धुळे जर समजा विचारलं तर एवढं येऊ शकते. त्यानंतर तुम्ही मित्रांनो पॅरिस पॅराऑलिम्पिकवर अभ्यास करून जा. पॅरिस पॅराऑलिम्पिक आणि पॅरिस ऑलिम्पिक या दोन गोष्टी, हे PDF मी दिलेलं आहे. आणि चालू घडामोडी जी 10 रुपयाची टेस्ट आहे त्यामध्ये टेस्ट अपलोड केलेले आहेत, भरपूर प्रश्न दिलेले आहे. ओके, एवढा काही तुम्हाला करायचं आहे. याच्यात काही आठवलं तर मी व्हिडिओ टाकेलच, तुम्हाला काय करावं काय नाही. मी तुम्हाला काय पर्सनली बोलू शकत नाही किंवा टाईप करू शकत नाही प्रत्येक वेळेस, परंतु या व्हिडिओमार्फत मला काय सांगायचं ते सांगितलेलं आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.